तुमच्यापैकी खूप जणांनाही माहीत नव्हते की त्यांना इतके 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 एवढे सगळे पुरस्कार मिळालेले आहेत आणि एवढी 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 खूप सगळी पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत. असे आपल्या आजच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर भंडारे सर. खरं तर मी पण प्रास्ताविकामध्ये त्यांची जेव्हा जी ओळख सुरू होती मला पण आश्चर्यच वाटलं की माझ्या शेजारी बसलेले जिल्हा परिषदेचे एक शिक्षक इतकं काही करू शकतात. खरंच सर आपलं अभिनंदन. त्याचबरोबर आपल्याला हा चैतन्यमय परिसर उपलब्ध करून देणाऱ्या आदरणीय फक्त निधी नव्हे सुनिधी मॅडम, त्याचबरोबर या शाळेचे प्राचार्य कारवाजी, आपल्या शिक्षणाधिकारी भूमकर मॅडम, शिक्षणाधिकारी होऊ घातलेले पाटील सर, आमच्या पाटील मॅडम आणि सरांचं नाव नाही माहिती, कोमटवार सर, आणि आपल्या अमृतमय वाणीने तुम्हाला सकाळपासून खिळवून ठेवणारे सन्माननीय रमेशजी ठाकूर सर. त्यांचं नाव मी नेहमी म्हणजे असं माझा आणि त्यांचा खूप पंधरा वर्षापासूनचा परिचय आहे आणि त्यांचं नाव ते असं लिहित असतात पहा, रमेश मुक्ता विठ्ठल ठाकूर, म्हणजे त्यांच्या नावामध्ये त्यांच्या आईचं नाव असतं. मला तेव्हा खूप त्यांच्याबद्दल आदर वाटायचा आणि सततच वाटतो की आईला हे सर इतकं महत्त्व देतात. आता आपण आपल्या टी सी वरती पण विद्यार्थ्याच्या नावापुढे आईचं नाव लिहिणं कंपल्सरी झालं कालांतराने, पूर्वी नव्हतं. तर हे आईच्या मायेने आपण शिक्षण क्षेत्रात सर्वजण वावरत असतो. इथं जे सगळे मान्यवर आपण सर्व शिक्षक बंधू भगिनी, साहित्यिक बंधू भगिनी हे कंसात आहे, सारस्वत हे की त्यांनी ही संकल्पना लक्षात घेतली की फक्त माध्यमिकचे शिक्षक नाही तर जे मूळ आहे की जे करतात सर्वे सर्वा. तुम्ही पहिलीचा शिक्षक होऊन बघा, मी स्वतः पहिलीची शिक्षिका म्हणून अनुभव घेतलेला आहे. इथं सभागृहात आणि व्यासपीठावर ज्यांनी कोणी पहिलीचा वर्ग शिकवलेला असेल त्यांना माझं विनम्र अभिवादन. खरं तर पहिलीच्या मुलाला म्हणजे जेव्हा ती शिक्षिका असते किंवा ते शिक्षक असतील त्यांच्या पुढे जेव्हा ती पाच पन्नास विद्यार्थी छोटे छोटे की जे चोवीस तास त्यांच्या आईजवळ असतात आणि ती मुलं आईला सोडून येतात. तुम्हाला सगळ्यांना आपल्याला आठवतं, आपल्या आपला पहिला दिवस फारसा नाही आठवत, आपल्याला इतकं छोटं बालपण नाही आठवत, पण आपल्या वर्गात जे पहिलीला आलेले जे विद्यार्थी होते ते कसे रडत रडत येतात, ते कसे बसतात, त्यांचे पालक त्यांच्या समोर बसतात, बाजूला बसतात. मग ती पहिलीचे विद्यार्थी त्या शिक्षकाला किती मोठं कौशल्य असतं त्या मुलांना वळण लावणं, शिस्त लावणं. आईपासून दुरावलेलं मूल आईच्या मायेने, मग तो पुरुष शिक्षक असो अथवा स्त्री असो, त्याला शिकवणं ही सर्वात अवघड गोष्ट आहे. आणि सगळ्यात सोपी गोष्ट मग तिकडे विद्यापीठाकडे पुढे पुढे महाविद्यालयामध्ये मग तिथे स्वयं अध्ययन आहे. म्हणून सरांनी या सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये आजच्या की पहिली ते बारावी पहिलीच्या शिक्षकाला सामील करून घेतलं, याच्यासाठी देशमुख सर तुमचं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार. कारण एक छोटंसं मूल असतं बघा, अगदी चार सहा महिन्याचं, आणि ते मूल ते आईजवळ असतं. ते आईला किती ते प्राणप्रिय असतं अगदी, आणि ती आई सहसा दुसऱ्याला ते बाळ देत नसते. आणि जरी घेतलं कुणी प्रेमाने मायेने तर ती म्हणत असते, नीट धरा, नीट पकड, त्याच्या मानेला त्रास होईल, ती मान अवटळेल किंवा काय असंख्य गोष्टी, ते रडेल, असं ती म्हणत असते आणि तिचं जीव वर खाली होत असतो. आणि तेच मूल जस जसं जसं मोठं होतं मग ते बालवाडीला येईल, पहिलीला येईल, मग ते हळूहळू तेच मूल खूप विश्वासाने आपल्या शिक्षकांच्या ताब्यात ती आई देते. अगदी कविता ही आकाशातील वीज आहे असं आदरणीय कवी यांनी वर्णन केलेलं आपल्याला माहिती आहे, आणि त्या विजेला धरू पाहणारे आपले शिक्षक आहेत. खरं तर त्याच्यासाठी देखील जे इथे कविवर्य दिवसभर म्हणजे त्या कार्यक्रमामध्ये कविता सादर करणार आहेत आणि त्यांच्यापासून प्रेरणा घे घेऊन जे आणखी भविष्यात शीघ्र कवी होतील, आणखी कुठले कवी होतील, त्यांच्यासाठी देखील हा सोहळा आनंदाचा महत्त्वाचा आहे. आम्ही सुरुवातीला इथे चित्र प्रदर्शन देखील बघितलं.
खरंच मनापासून खूप सुंदर चित्र काढलेली आहेत सगळ्यांनी. मला तेव्हा वाटलं, मी पण चित्रकलेच्या परीक्षा दिलेल्या आहेत, एलिमेंटरी, इंटरमिजिएट. माझ्या शाळे माझी शाळा देखील खूप छान होती. आम्ही त्या परीक्षा दिलेल्या आहेत, सुंदर सुंदर चित्र काढली. पण नंतर तो छंद कुठे लुप्त झाला मला माहिती नाही. आणि ते बघत असताना मी सरांना म्हणाले की मला सुद्धा असं वाटलं, अरे आपण हे ठेवायला पाहिजे होतं, पुढे चालू चित्र काढायला पाहिजे होते, मग आपल्याला पण अशी सुंदर सुंदर चित्र काढता आली असती. आम्ही परीक्षा देण्याचा छंद ठेवला आणि मग असं पुढे पुढे गेलो. सरांनी त्यांच्या सुरुवातीच्या प्रास्ताविकात सांगितलं की त्यांनी चार सराव परीक्षा घेतल्या. तेव्हा मला असं वाटलं की खरं तर आमच्याकडे आता सध्या परीक्षामय वातावरण आहे. तुम्ही काल काही लोक आले असतील बोर्डामध्ये, येतात सतत, तर सगळं परीक्षा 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 आणि फॉर्म भरणं वगैरे, खूप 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 गर्दी. आणि त्या सगळ्या वातावरणातून मला हा आजचा आत्ताचा हा जो अनुभव आहे खरंच खूपच आनंददायी आहे. आणि पण तरी पण मी परीक्षेबद्दल तुम्हाला सांगणारच आहे की सरांनी एवढे परिश्रम घेतले, तुम्ही सर्वांनी एवढा प्रतिसाद दिला, मग ते विथ बुक्स असतील किंवा विदाऊट बुक्स असतील, असे सगळे करत करत गेला. आता एकवीस फेब्रुवारीपासून आपली बारावीची परीक्षा सुरू आहे, एक मार्च पासून दहावीची परीक्षा सुरू आहे. तुम्ही पालक आहात, तुम्ही शिक्षक आहात, तुम्ही केंद्र संचालक आहात, तुम्ही आणखी कस्टोडियन पण असतील. तर सर्वांना विनंती आहे की आपल्या विद्यार्थ्याला, आपल्या पाल्याला कॉपीमुक्त वातावरणामध्ये पारदर्शी, वस्तुनिष्ठ, आत्मनिर्भर, भयमुक्त वातावरणामध्ये कॉपीमुक्त अशी परीक्षा देण्यासाठी आपण सर्वांनी कृपया योगदान द्यावं, अशी मी विभागीय शिक्षण मंडळाच्या वतीने तुम्हाला सर्वांना विनंती करते. खरं तर उद्घाटन झाल्याचं जाहीर करतच आहे मी, कारण सरांना आता असं वाटलं असेल, अरे यांना माईक दिलाय म्हणजे उद्घाटनाला बोलावलं ते समारोपपर्यंत बोलणार आहेत की काय, असं नाही होत. आम्ही आत्ता आमची भूमिका आत्ता सध्या परीक्षेच्या म्हणजे परीक्षा घेणारी आमची संस्था आहे आणि आम्ही वेळेला पण खूप महत्त्व देतो. परीक्षा वेळेतच सुरू होते, वेळेतच संपते, त्यामुळे असं काही म्हणू नका खूप वेळ जाईल. आपल्या आजच्या या गोड अशा साहित्य संमेलनाचं आणि विशेष म्हणजे या छत्रपती संभाजीनगर या नगरीमध्ये, या जिल्हा परिषदेमधील हे पहिलं साहित्य संमेलन आपल्या विभागाचे शिक्षणाधिकारी यांच्या संकल्पनेतून साकारलेलं आणि त्या पहिल्या संमेलनासाठी मला पहिले उद्घाटक म्हणून संधी मिळाली. खरं तर उद्घाटक आणखी दुसरेच कुणीतरी होते, परंतु संधी, योग, सुवर्ण योग आणि मला त्याचा अभिमान आहे, कारण तुम्ही सगळे माझे आहात. आपण सर्वजण मिळून काम करत असतो. गुरु शिष्याचे नाते जेथे मंगल पवित्र घडते तेथे. खरं तर आपण सगळेजण अभिनंदनास पात्र आहात. इथं जे उपस्थित सर्वजण आपण आहात, कलागुणांनी आपण सर्व परिपूर्ण आहात. कृपया आपण या दिवसभरामध्ये आपल्याला जो जो काही लाभ, अलभ्य लाभ होणार आहे तो आपल्या स्वतःच्या मुलांपर्यंत, स्वतःच्या कुटुंबापर्यंत आणि आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांपर्यंत जरूर पोचवावा आणि आपलं व्यक्तिमत्व अधिक अधिक सजग आणि खूप सुंदर होण्यासाठी आजच्या दिवसातून सर्वांनी खूप सारे आनंदाचे क्षण वेचावेत, यासाठी मी तुम्हाला आमच्या माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने आणि संपूर्ण व्यासपीठाच्या वतीने, शिक्षण विभागाच्या वतीने तुम्हाला सर्वांना खूप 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 शुभेच्छा देते. आपण प्रेमाने आम्हाला इथे बोलावलं, आदरपूर्वक आमचा सत्कार केला, त्याबद्दल संयोजकाचे आणि संपूर्ण टीमचे मनपूर्वक धन्यवाद.